शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील. हे काय आपलं चाललंय सांडगे भाजायचं. सांडग्याची भाजी बनवायची आज आपल्याला. मस्तपैकी सांडगे भाजून घेतल्यात. कसे आहेत तुम्ही सगळ्याला? पहिलं तर राम रामजी. हा का मस्त सांडगे भाजून घेतले. आता आपण मस्त खमंग अशी छानपैकी भाजी बनवणार आहे. हो का पीठ मळून घेतलेलं आहे आपलं गुच्छेमार. आजारी आहे बरं का मी लय, हा आजारी आहे तरी पण काम चालू आहे. चहा या सगळ्यांनी प्यायला, चहासुद्धा आहे. तर आता चाललंय आमचं स्वयंपाक. तुमचं कसं काय, तुमचं काय चाललंय ते सांगा. आज लय काम आहेत बरं का. आज कामं लय कशामुळे, तर आज सुरुवात केलेली आहे आपलं घरचं घर बांधकाम बांधायचं काम चालू आहे. मस्त 2-3 रूम बांध, दोन दोन एक रूम रसोई आणि एक रूम आणि किचन वटा, किचन रूम आणि असं दुसरं रूम, घर बांधायचं चालले. बघू आता काय काय होतंय काय काय नाही, पण सुरुवात तर केली बरं का. आज सोमवार आहे, आजपासून सुरुवात केलेली आहे. श्री गणेशाच्या कृपेने बघू, तुमच्या आशीर्वादाने काम चालू केलेलं आहे. तर बघू आता तुम्हाला थोडं थोडं जसं पण आहे ना तसं अपडेट दाखवत जाईल. हा चला, चाललेला आहे स्वयंपाक बरं का आपला. आज बस शॉर्टकटच दाखवणार आहे तुम्हाला सगळा व्हिडिओ, थोडं थोडं, पूर्ण दाखवू शकत नाही कारण आज मिस्त्री पण येतील आणि काम चालू होत आहे. सांडग्याची भाजी मस्त बनवलेली आहे बघा, झणझणीत अशी छानपैकी मस्त. रोट्या पण चालू आहेत बरं का माझ्या. स्वयंपाकाची लय घाई उडाली नुसते नुसते घाई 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 चाललंय. बघू मस्त आहे बघा, भाजी पण झालेली आहे छानपैकी आणि रोट्या सुद्धा चालू आहेत बघा आपल्या. हे बघा भाजी करूच तर करपली रोटी. तर चला हे असंच चालायचं आता जरा.
माणूस आजारी पडावं नाही हो, खरंच. आजारी पडलं ना की सगळं काम राहतंय, सगळं काम राहतं, डावाडोलच होतं सगळं. आता करून घेते रोट्या. पोरं पण कामाला चालल्यात, कामाला जायच्यात पोरं. आता हे गौंडी मिस्त्री येतील, त्यांच्यापाशी मी आहे दिवसभर. हां, दिवसभर मला बसायचं त्यांच्यापाशी. पोरांना काम करणं जरुरी. पोरं काम करतील तेव्हा तर त्यांचा पगार देऊ आम्ही पण गवंड्यांचा. पोरांनी काम नाही केल्यावर मग कसं व्हायचं? त्यांचा पगार कुठून जाणार ना?
कई दे रहा हूँ था और पानी मोटर।
झाल्या मस्त रोट्या झाल्या, भाजी पण व्हायला लागलेली छान तिकडं मस्तपैकी सगळं चालू आहे बघा. बंदच करणार आहे आता. आणि ह्या बघा भाजीसुद्धा आपली आता ह्या तापमानसुद्धा लय झालं आहे. चला हे बघा मस्त आपली भाजी पण छान व्हायला लागलेली आहे. आपल्या रोट्या पण झालेल्या आहेत हे बघा. हा तर रोट्या झाल्यात आणि भाजी पण झालेलीच आहे. तर आज झाले. चला हे बघा भाजी झालेली आहे आपली सांडग्याची. हा सांडग्याची भाजी झालेली आहे. आणि हे बघा इथं मी घेतलेली आहे सांडग्याची भाजी. मला घ्यायच्यात औषध गोळ्या. बिना घ्यायची रोटी कुठे आहे रे? काडी आहे. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला. ले बाहर ले चालिए रिशू, ये पकड़, ये चाय चाय ले ले. और गॅस का वो करते. मंदिर बघा आपलं. गॅस कम मंदा कर दे, सुखा दिए उसका पानी, पाणी सुक जागा. या सगळ्यांनी नाश्ता करायला. आज बघा इथं काम चालू होईल आपलं. हे काय हे आणलंय ना, काय म्हणते त्याला, सरिये. सरिये नाही मग आपल्याकडे गज म्हणतात, काय म्हणते काय माहिती आहे बघा. तर इथं काम चालू होणार आहे. अजून काय आले नाही, त्यांच्यासाठी मटका भरून ठेवलेला आहे पाण्याचा. हां हे का सिमेंटची पोती, हे का मोटर लावून ठेवलेली आहे. आणि ह्यो मटका ठेवलेला आहे. आता ह्याच्यातून पाणी काढायचं ना. आणि बाहेर काही डस्ट आणलेली आहे ह्याला. हे बघा वाळू.
आपल्या इटा तिकडे ठेवलेल्या आहेत पडेल, दिसतात का? ह्या एका तिकडे इटा आहेत, तिकडे वीट आहे. हां, आणि बाहेर आली मी जेवण घेऊन डायरेक्ट. ह्या का वातावरण बघा. ये जेवायला सगळ्यांनी. सकाळ सकाळ थोडंसं खाते मी सुद्धा, पोरांना पण बनवलेलं आहे, ते पण घेतेल आणि खात्यान. आता ह्या का इथंच बसती आणि चहा पण ठेवला आहे, काय चहा प्यायला या सगळ्यांनी आणि या सगळ्यांनी नाश्ता करायला. अजून काय आले नाहीत मिस्त्री, आल्याच्या नंतर तुम्हाला एक झलक दाखवला. चला हे बघा, आता हे आपल्याला करायचं आहे भूमिपूजन. तर भूमिपूजनला हे बघा हे असतं एकतर दिवा, सरसोच्या तेलचा दिवा असतो, हे कलावा असतो हातात बांधायला, पीठ आहे आणि हे आपलं दक्षिणा असतं, जे पण दक्षिणा असेल ते आपल्या श्रद्धानुसार द्यायचं. आणि ह्याच्यात गूळ ठेवायचा, गूळ डाळ आणि हे पीठ आणि हे काही ज्योत. आता आपण हे बाहेर घेऊन चाललोय. मिस्त्री सगळे आलेत बरं का बाहेर. आता तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघत राहा. हा का
है
हल्ला मिस्त्री.
एक मिनट रोक ले दो।
हा तर वो जा रहा गुड लेन, गुडा जागा.
हाँ,
तर हे आहे आपलं भूमिपूजन, छानपैकी मस्तपैकी भूमिपूजन चाललेलं आहे. हे काय कामं चालू झालेत आता बरं का.
उन्ना तापा का बड़ी सफाई करेंगे काटन दे फटे फटे।
हे लाडू आहेत बघा.
यो चुगड़ा उसा लेते ना आप।
हा भूमिपूजन.
चावल है थोड़े बहुत, थोड़े है क्यों दो,
हा है दिए रे उसमें त्याला चावळ तर लिया घेऊ तर.
थोड़े है, थोड़े चाहिए मना मड़े मड़े
भूमिपूजन इकडचं कल्चर बघा कसं आहे.
न्यू आ जाएंगे। ये इस बल चढ़ रहे हैं, इसके इस बल आ जाएंगे।
तुटली बघा हे भिताड, हे भिंत तोडली, भिंत तोडली बरं का आता.
आवन दे इसने। हाँ,
आता हे भूमिपूजन.
ए मेरे मालिक विश्वकर्मा जी महाराज, करिए बेड़ा पार भगवान तेरा आसरा। ये वाले
गेरते सारा वाल्ली कर दे दाऊ. अरे उड्या नाही, उड्या नाही रिशू, पर्यंत काम चालू आहे.
कोई ना कहने कहने कहने।
हे भूमिपूजन हा. इकडं भीत पाडायचं चाललंय. आता कसं पाडतंय बघा म्हातारा.
शुभ। आजा भाई।
आजा रे भाई, यो बड्डा पकड़ा दे भाई अपने आप पकड़ा ना।
यो ईट ईट पकडा दे. भूमिपूजन चालू आहे ना आता, तर हे त्याच्या हातात शुभ असते. बड्डा मोठा आहे ना ऋषी, तर त्याच्यामुळं ते ऋषीच्या हाताने इटा ठेवायचं चाललंय बघा. 5 इटा असं कलावा बांधून. हे बघा, हे बघा अशी कलावा बांधून आहे का. लाडू पण आहे, ते वरचे लाडू दे दे रे, लाडू ले. बघा इकडं हरियाणा कल्चर भूमिपूजन, लाडूचा प्रसाद आहे हो.
ले भाई माचिस है तेरे पास?
माचीस माचीस.
मैं दूंगा।
आजा तू
हे बघा असं ज्योत आता लावायची इथं, आणि अशी ज्योत लावून मस्त भूमिपूजन ऋषीच्या हाताने.
जा भाई।
काय मोठं पोरग आहे ना हे, आता ऋषी चालू करते बघा.
ये हवा ही आई हाड़े के गर्मी वाली हवा आई है, गर्मी लग।
लावला ऋषीने दिवा, दिवा म्हणजे ज्योत. आता हे झालं भूमिपूजन, ह्याला म्हणतात भूमिपूजन. तर हे लाडूचा प्रसाद पण या सगळ्यांनी लाडू खायला भूमिप्रसाद आहे यो भूमिपूजनचा.
देखिए करेगी।
दोख मारलो, पाया पडा, पाया पडा.
चलो धोखा मारो भाई।
रोहन पाया पड, रोहन करिए तू उसका पाया पड.
हाँ भाई।
ले मेरा पकड़िए, मैं भी पाया पड़ूंगी.
इधर।
ते ज्योत झाकून ठेवली बरं का, ज्योत.
लो, गौ माता को देना है।
ठीक है ठीक है, प्रसाद दे दो हमने भी.
आप दो ना, आप बांटो.
आप बांट दो.
मिस्त्री क्या खातर है बता. लिया तुम्ही पण प्रसाद खायला.
ले भाई, तेरे हिस्से में ये प्रसाद आ रहा है.
<laughs> गरमी तर. चला आता तुम्हाला दाखवते घराचं काम चालू आहे आपलं. तर आता ऋषी रोहन तर गेल्यात दोघं कामाला. माझी तब्येत पण बरी नाही आहे बरं का लई, पण कालचा आजचा मुहूर्त पण चांगला होता. काल ऋषीचा वाढदिवस होता. आज आपण ऋषीच्या घरात, ऋषीच्या रोहनच्याच की घरांचं, आता त्यांची घरं होत्याल तेव्हा तर आपण सुना येतील ना आपल्याला घरात मस्तपैकी येतील ना. आणि सुना आल्या तर आपल्याला सुख थोडंसं, आपल्याला नसलं तरी पोरांचं तर होईल ना संसार. त्यांच्या संसारासाठी तर झटायचं आहे आता एवढं, नाही तर आपलं काय राहिलं हो, काहीच नाही. त्यांच्या संसारासाठी झटायचं आहे बघा आता हे. तर चला तुम्हाला दाखवते मी आता काय काम चाललंय, कसं चाललंय त्यांचं गौंड्यांचं मिस्त्र्यांचं. तर बघा तुम्ही सुद्धा थोडंसं. काय दोन बाया ह्या कामाला लावलेल्या आहेत. काटा मोडला. ह्या दोन कामं करतात बरं का बाया, इटा इटा व्हायला आहेत, इटा व्हायला लागल्यात त्या. आणि मिस्त्री लागल्यात आतमध्ये कामाला. हे बघा काम चालू आहे, दिसतंय का? बघू आता जसं होईल तसं होईल, है ना. हे मसाला केलेला आहे तयार. तीन मजदूर लागल्यात. आणि हे बघा, हे एक मिस्त्री, हे एक मिस्त्री, दोन मिस्त्री आहेत बघा हे तर. आणि हे बघा हे काम चालू आहे. हे तर तुम्हाला माहितीच आहे आपला रूम आहे ना, हे आपला रूम आहे. आता इथं एक किचन वाटा, हे तर किचन रूम बनवायचं बारीक. इथं एक रूम बनवायचा आहे.
मसाला तो डाली पानी मार के बच्चा बोल एतवार को इच्छा बोल।
चाललंय काम आता. तिकडं आपल्या इटा लावलेल्या 6000. हे बघा आता बघू जसे जसे कामं होत्याल तसं तसं तुम्ही तुम्हाला दाखवत राहिला. चला हे लिंबाचं झाड बघा आपलं दिसतंय का नाही मस्तपैकी. आणि त्याच्या इकडनं आता बांधकाम चालू. हे मसाला बनवला. तर जसं असेल तसं तुम्हाला मी दाखवत राहील ना. पाणी पण आहे, या सगळ्यांनी पाणी प्यायला. हो का. तर आता हे असे कामं चालू आहेत. ते का तिथून इटा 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 आणायच्या तिथून. तर आता आणि हे डस्ट आहे बघा. आणि हे तर माझी खाट आहे. हे तर मी खाटावर बसली आहे. खाटावर बसली म्हणजे बसायचं नव्हतं मला, पण काय करू, मला बरंच वाटाणा लय, ते बरं वाटाणा त्याच्यामुळं बसावं लागलंय. तर चला हे दाखवलं तुम्हाला मी आजचा आपला अपडेट. हां, आज पहिला दिवस आहे, आजचा अपडेट दाखवलेला आहे तुम्हाला मी. आता जसा पण व्हिडिओ येईल आणि जसं बनेल तसं मी आहे ना तुम्हाला दाखवत जाईल. हां, ऐकायला येतं ना माझं? येत असेल ऐकायला. आवाज जरा कमी झालेला आहे माझा, तर आहे ना मला बोलूसुद्धा वाटा नाही, एवढं बरं वाटत नाही आहे ना. पण चालू आहे काम, काम पण जरुरी करायचं आहे ना. पोरांच्या सुखासाठी काम पण लय जरुरी आहे करायचं. जर काम नाही केलं तर कशा येतील सुना बाळा आपल्याला, आहे का नाही. तर त्याच्यामुळं बघा तुम्हाला कसं वाटतंय, बघत जावा व्हिडिओसुद्धा. जसं पण येईल आणि जसं पण असेल तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. हा, जरूर दाखवत जाईल मी. तर बघत जावा व्हिडिओ तुम्ही. हा, चला आता काम हे काय चालू आहे जोरात कामं. 3 मिस्त्री लावलेली आहेत, 2 मिस्त्री आणि 3 मजदूर आहेत. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचा आपला व्हिडिओ ते पण सांगा. हां, बाय. आणि खुश राहा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, नाहीतर आजारी पडसाल बरं का. हा, आजारी पडू नका कोणी. मी पडली ना तेवढंच बाद झालं. <laughs> हा, सगळ्यांच्या नावचं मी आजारी पडली की बस. <laughs> तुम्ही सगळी देवाच्या आशीर्वादाने, माझं तर ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे, सगळी सुखासुखी राहू द्या. हा, तर चला घ्या काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, बाय.